आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
छत्रपती शासन प्रतिष्ठान व राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने आज सोलापूर येथे सार्वजनिक मुतारी व सुलभ शौचालयमध्ये मस्साजोग येथे झालेल्या सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या करण्यात आली त्याबाबत आरोपीचे फोटो मुतारीत लावून घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी वाल्मिक कराडसह अन्य आरोपींना तात्काळ फाशी देण्यात यावी, अन्यथा जनतेच्या हवाली करण्यात यावे, तसेच धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करून त्यांना सह आरोपी करण्यात यावे अशी भावना यावेळी छत्रपती शासनचे संस्थापक अध्यक्ष विशाल गावंडे, विश्वजित चुंगे यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर व्यक्त केली. घडलेली घटना ही अतिशय निंदनीय असून माणुसकीला काळीमा फासणारी असून इथे कुठल्या जातीचा प्रश्न नसून वृत्तीचा विरोध करण्यात आला. यावेळी कुणाल गावंडे, बजरंग पाटेकर, अमोल खेडकर, अमोल माने, ओंकार समाणी, प्रसाद साळुंखे, अतुल सलगर, प्रसाद नवले, विनायक काटकर, भीमराव जाधव, रणजित माने, योगेश कोंडाबत्ती, अनंत पवार, हरीश पाटील, भाऊकांत जाधव, जहीर गोलंदाज, अजय धुळखेडकर यांची उपस्थिती होती.